नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025चा फॉर्म भरण्यासंदर्भात लेटेस्ट एक परत एक परिपत्रक सूचनापत्र आलेले आहे. या सूचनापत्रामध्ये सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला डेट तर एक्झामची वाढवण्यात आलेली नाहीये, पण मात्र काही विद्यार्थ्यांना डेट वाढवून दिलेली आहे. आता काही विद्यार्थ्यांना जी डेट वाढवून दिलेली आहे ते कोणते विद्यार्थी आहे आणि त्यांना डेट कशासाठी वाढवून दिली आहे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. सोशल मीडियामध्ये सध्या काय वातावरण जरा तापलेलं आहे. कोणी म्हणते प्रसिद्धीपत्रक आलं, डेट वाढली, डेट वाढली, पण ही डेट नेमकी कसली वाढलेली आहे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये फॉर्म भरण्याची डेट कुणासाठी वाढली आहे, बाकीच्यांसाठी मात्र आजचा शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा. आज रात्री 12 वाजेच्या आत तुम्हाला फॉर्म संदर्भात काय करायचंय काय नाही करायचंय ते डिसाईड करून फायनल करावं लागेल, नंतर तुम्हाला संधी मिळणार नाही. काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो की काय काय मुद्दे त्यात महत्त्वाचे बघणं गरजेचं आहे. हे नवीन प्रसिद्धीपत्रक पण मी तुम्हाला दाखवतो. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला एक सांगायचं मला असं आहे की Ignite Academy उद्यापासून तुम्हाला फ्री रिव्हिजन सेशन डेली 6 तास आम्ही घेणार आहोत. उद्यापासून 11 ते 5 या वेळेत हे सेशन असणार आहे. डेली 6 आवर्स आहे, 11 ते 5 या वेळेत आहे. ऑल सब्जेक्टचं तुमचं रिव्हिजन सेशन आम्ही घेणार आहोत डेली. आता सध्या 2 सब्जेक्ट आम्ही चालू करतोय, 3-3 तासाचे सगळे असे सब्जेक्ट, ऑल सब्जेक्ट आम्ही घेणार आहोत. आणि त्यामध्ये तुम्हाला IBPS चे जे इम्पॉर्टंट टॉपिक ज्यावरती IBPS generally प्रश्न विचारते, आता नवीन पॅटर्न जर बघितला IBPS ने काही बदल केला असेल तर तो गृहीत धरून त्या सेशनमध्ये तुम्हाला पूर्ण रिव्हिजन करून दिली जाणार आहे. आणि टेस्ट सिरीज सुद्धा अनालिसिस आम्ही दर शनिवारी करत असतो. तुम्ही सुद्धा या फ्री टेस्ट सिरीज आहे, तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लगेच जॉईन करा आणि शेवटच्या टप्प्यात स्वतःला टेस्ट करा, कुठे कमी पडतो आपण ते जरा चेक करा. आणि ज्या टॉपिकवर तुम्ही वीक आहात ना त्याचे सेशन तुम्ही लगेच जॉईन करा, पटापट तुम्हाला या पुढच्या 11 दिवसामध्ये सेशन मिळणार आहे. आणि ह्या 16 टेस्ट तुम्हाला फ्री आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लगेच जॉईन करा. आता बघा महत्वाचं काय, परीक्षा पुढे जाणार नाही, 100% आता जाणार नाही. त्यांनी काल परवा पण एक परिपत्रक दिलं आणि हे जे परिपत्रक आता आलेलं आहे यात पण त्यांनी सांगितलंय की ही परीक्षा 24 मे पासून ते 5 जूनच्या दरम्यानच घेणं नियोजित आहे, ते पण त्यांनी परत सांगितलेलं आहे. NCL तुमच्या नसेल तर रिसिप्ट चालणार आहे, मात्र रिसिप्ट ही 14 मे पर्यंतची असावी लागते. ॲपियर जे विद्यार्थी ज्यांनी ऑलरेडी याच्या अगोदर म्हणजे 2 मे किंवा 5 मेच्या अगोदर फॉर्म भरला होता पण ॲपियर म्हणून त्यांनी शो केलं नव्हतं, ॲपियर भरता येत नव्हतं, त्या विद्यार्थ्यांना आता ॲपियर जर दाखवायचं असेल तर त्यांना फॉर्म डबल दुसरा फॉर्म भरावा लागेल, ती पण सूचना आलेली आहे. हा पण ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांनी डबल भरायचा का नाही, ॲपियर आहे पण ॲपियर दाखवू नाही शकले अशाच उमेदवारांनी परत फॉर्म भरायचा. अदरवाईज बाकीच्यांनी डबल फॉर्म भरायची गरज नाही, ज्यांचा फॉर्म ओके आहे ना त्यांनी कशाला भरायचा फॉर्म. ॲपियर संदर्भात ही नोटीस आलेली आहे. एक्झाम ओव्हरलॅप जर होणार असेल तुमची एक्झाम, जसं की आता D.Ed, M.Ed च्या, B.Ed च्या, त्यानंतर SSCच्या, त्यानंतर MPSC, मेन्स आहे, कंबाईन आहे, UPSC exam आहे, तुम्ही जर असाल तिथे ओव्हरलॅप होत असाल तर त्या संदर्भात नोटीसमध्ये काय सांगितलं ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि ओव्हरलॅप होणार नाही याची जबाबदारी तुम्ही पहिले घ्यावं लागेल विद्यार्थी म्हणून, आणि मग ते घेणार आहे. पण तुम्ही जर नाही घेतली तर ते नाही घेणार आहे बरं का, नाहीतर मग तुम्ही म्हणाल सर आमची ओव्हरलॅप होते. तुम्ही काळजी घ्या, आत्ता फॉर्म भरून टाका जर ओव्हरलॅप होत असेल एक्झाम तर. ते काय पुढे मी सांगतो तुम्हाला. दुसरं महत्वाचं काय, आधार नावानेच फॉर्म भरलेला असावा, काळजी घ्या, मिस्टेक नको याच्यामध्ये, कारण यामध्ये नंतर बदल करता येत नाही. बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी मायनर आहेत ना, त्यामध्ये बदल करता येतो, पण यात बदल करता येणार नाही. बर्थ डेट चेक करून घ्या, जी तुमची 10वीवरती, TC वरती, बर्थ सर्टिफिकेटवरती जी आहे तीच महत्वाची आहे, आधारची आणि ती गरजेची नाही आहे. आधारवरती वेगळी म्हणून आधारची टाकायची गरज नाही आहे. 10वीच्या मार्कशीटवर किंवा TC LC birth certificate असेल ना, ती तुमची बर्थ सर्टिफिकेट तुमची कॅल्क्युलेट केली जाणार आहे, सो तीच टाका. जेंडर चेक करा, मेल फिमेल कधी कधी गडबड होऊन जाते बरं का, चेक करून घ्या. मेल असून फिमेल झालेले असे बरेच उदाहरणं आहेत, सो ते चेक करून घ्या. तुमचा mobile ID, mail ID proper आहे का चेक करून घ्या, आणि आधारचा नंबर सुद्धा प्रॉपर चेक करा. हे सुद्धा त्यांनी रिटर्नमध्ये दिलेलं आहे त्यांच्या ॲडमध्ये की तुमचा आधार नंबर मॅच न झाल्यास तुमचा प्रवेश रद्द केला जाईल, डायरेक्ट सांगितलं बरं का, हे नीट चेक करून घ्या. आणि पुढे काय महत्वाचं, मग आता यात बदल नाही, हे नोटिफिकेशन आलेलं आहे. हे नोटिफिकेशन तुम्हाला मी घेऊन जातो MSCच्या वेबसाईटला. इथे जर तुम्ही चेक केलं बघा, MSCची वेबसाईट आहे, इथे जर गेलात तुम्ही तर इथे महत्वाचं नोटिफिकेशन आलंय. हे 2 नंबरचं नोटिफिकेशन चेक करा. यामध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्हाला ही डेट वाढून मिळाली आहे. कधीपर्यंत डेट मिळाली आहे? 21/5/2025 पर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत डेट वाढून मिळाली. पण कुणासाठी मिळाली ते पण त्यांनी सांगितलंय, मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. दुसरं काय, यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना इथे बदल करायचा म्हणजे काय, एक्झाम ओव्हरलॅप होतात ना, त्यांनी काय करतात ते पण मी सांगतो. बघा ही नोटीस आली आहे, यात बदल नाही म्हणजे काय, त्यांनी सांगितलेलं काय, TAIT2025 परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीचे आयोजन करण्यात येत आहे. आता परीक्षेसंदर्भात त्यांनी ऑलरेडी या वेबसाईटवरती सूचना तुम्हाला दिलेल्या आहे, जे 25/4/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्याची मुदत 10/5 होती पूर्वी, पण ती वाढून काय केली आहे 14/5, म्हणजे आजची डेट 14/5. तुम्ही जर हा व्हिडिओ आज बघत असाल तर आजची डेट म्हणजे 14 मे शेवटची डेट आहे. आणि ऑनलाईन तुम्हाला जे फी भरायची ती सुद्धा आज रात्री 12 वाजेपर्यंत फिलअप करायची आहे, त्याच्यानंतर चान्स नाही. आता जरी मी तुम्हाला 12 म्हटलो, तुमचा आणि माझा अनुभव आहे की शेवटच्या टप्प्यात वेबसाईट हँग होते. तुम्ही म्हणाल सर हँग झालं तर आम्हाला वाढून द्या, वाढून देणार नाही. आत्ता लगेच फॉर्म फिलअप करून टाका. काय मी रात्रीतनं केला असेल पण आत्ता संधी लगेच भरून टाका. जिथे कुठे तुम्ही नेट असेल, स्ट्रॉंग नेट पाहिजे तिथे जाऊन बसा. सायबर कॅफेत जर असेल तुम्ही स्वतः जाऊन फॉर्म भरा, ही गडबड होऊ देऊ नका. आता महत्वाचा पॅराग्राफ इथे आहे, यांना संधी 21 मे पर्यंत. मग कुणाला संधी 21 मे पर्यंत आहे तुम्हाला मी दाखवतो बघा. त्यांनी सांगितलं की TAIT 25 ही परीक्षा घेण्याचं आयोजन, हे मी स्टार करतो त्याला, परत एकदा रिपीट, त्यांनी इथे वाक्य टाकलंय बघा, परीक्षा घेण्याचे आयोजन 24 मे ते 5 जून या कालावधी प्रस्तावित आहे. म्हणजे ही काय डेट वाढलेली नाहीये, पाठीमागे पण मी सांगितलं. पुढे काय सांगितलंय, आता हा एक महत्वाचा मुद्दा आहे बघा, बीएड त्यानंतर एमएड, बघा बीएड एमएड महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSC, त्यानंतर UPSCच्या काही मुलांच्या एक्झाम आहे, त्यानंतर काहींच्या SSCच्या एक्झाम आहे, काहींच्या कंबाईनच्या एक्झाम आहे. सो या विद्यार्थ्यांना किंवा इतर स्पर्धा परीक्षेस प्रविष्ट असणारा विद्यार्थी उमेदवारांचा परीक्षा कालावधी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2025 परीक्षेच्या कालावधीत नियोजित असेल तर अशा विद्यार्थी उमेदवारांनी आपली माहिती विहित नमुन्यात परीक्षा परिषदेने दिलेल्या, बघा ही वेबसाईट दिली तुम्हाला, या लिंकद्वारे भरण्याबाबत सूचना सूचित केले होते. ऑलरेडी त्यांनी सूचित केलं होतं. सदर लिंकवरील माहिती भरण्याची मुदत ही 14 तारीख म्हणजे आजच होती, आजपर्यंत होती. तथापि सदर मुदत दिनांक 14/5/2025 ऐवजी दिनांक 21/5/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आता 21 पर्यंत का वाढवली आहे याच्या मागचे कारण भरपूर आहेत. कारण ती लिंक जी होती त्या लिंकमध्ये जो डेटा भरायचा होता त्यामध्ये हॉल तिकीट पण अपलोड करायचं होतं. सो हॉल तिकीट मुलांचं एवढं लवकर येणं शक्यच नाहीये. ज्या मुलांची एक्झाम जूनमध्ये आहे त्यांचे 7 दिवस हॉल तिकीट येतात. सपोज 1 जूनला किंवा 4 जूनला एक्झाम आहे. सो आता त्यांनी जे डेट दिली ना ती दिली 21/5. सो 21 पर्यंत तुमचं हॉल तिकीट येणार नाही. आता तुम्हाला मी लिंक पण दाखवतो, त्यांनी काय अपडेट केली ते पण आपण चेक करूया. सो तुम्हाला इथे ज्यांची ज्यांची एक्झाम ओव्हरलॅप किंवा ह्या दरम्यानच आहे, कधी 24 पासून ते 5 जूनच्या दरम्यान येईल, त्या विद्यार्थ्यांनी ह्या लिंकवर जायचंय. मी लिंक तुम्हाला मी ओपन करून दाखवतो, कुठे आहे ती लिंक ते पण दाखवतो. त्यांनी सूचना परत दिली आहे, तरी उमेदवारांनी वर दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास उमेदवार परीक्षेपासून वंचित राहिल्यास याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. हे कधी आलंय? 13 तारखेला आलेलं महत्वाचं नोटिफिकेशन आहे. तुम्हाला मी घेऊन जातो लिंकवर. ही बघा, ही परीक्षा परिषदेची वेबसाईट आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला इथे बघा, इथे लिंक आहे बघा, D.Ed, B.Ed, M.Ed, MPSC इतर स्पर्धा परीक्षेत प्रविष्ट असणाऱ्या उमेदवारांची माहिती भरण्याची वेब लिंक. मग याच्यावर क्लिक करा. क्लिक केलं की तुमच्यासमोर ही लिंक ओपन होते आणि ह्या लिंकवर तुम्हाला माहिती भरायची. बघा, ही सगळी माहिती भरायची. आता इथे मेजर अडचण तुमची काय होती सर? ठीक आहे, आम्ही नाव टाकलं, फर्स्ट नेम टाकलं, मिडल नेम टाकलं, मदर नेम टाकलं, मोबाईल नंबर टाकला, ईमेल ID पण टाकला, आधार नंबर पण टाकला, जेंडर पण टाकलं, एक्झामची टाईप पण टाकलं. त्यानंतर एक्झाम फॉर्म कधीपासून कधीपर्यंत आहे. सपोज तुमची एक्झाम मुख्य परीक्षा एक्झाम कधी आहे, 27, 28, 27 पासून ते 29 पर्यंत आहे, बरोबर. 3 दिवस चालणार आहे MPSC mains. पण काही विद्यार्थ्यांना वाटलं की सर आमचं असं नाही आहे, आमचं वेगळं आहे. काहींना वाटलं माझे एकच दिवस आहे, मग तुम्ही काय करा, एकच दिवस टाका. फॉर एक्झाम्पल 4 जूनला तुमची एक्झाम, इथे 4 जून पासून इथे 4 जून पर्यंत आहे, अशी डेट तुम्ही टाकली. 4 जूनलाच एक्झाम आहे, वन डे साठीच. ओके, आता पुढचा इश्यू काय येतो मुलांचा की सर एक्झामचं हॉल तिकीट जे आहे हे कसं टाकायचं ते. आता हा जो इश्यू आहे ना याच्याबद्दल त्यांनी काही मेन्शन केलेलं नाही, पण मी तुम्हाला सांगतो इथे काय करू शकता तुम्ही लोक. तुम्ही काय करायचं इथे बघा, म्हणजे पहिला मुद्दा काय, तुमची जी ऍड आहे ना ती ऍडची PDF बरोबर. आता मेन्सची ॲड आहे आली का नाही, MPSC मेन्सची ॲड आहे, कंबाईनची ॲड आहे, ती ॲडची PDF आणि दुसरी तुमचं जे प्रोफाईल आहे, तुम्ही जो फॉर्म भरला ना, प्रोफाईलचा फॉर्म भरला, फॉर्म बघा हे प्रोफाईल, ह्या दोन PDF merge करून अपलोड करा. हा एक पहिला मुद्दा, हा अपलोड करा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, करू शकता तुम्ही. दुसरं काय, दुसरं कोणाला वाटलं की सर याच्या व्यतिरिक्त अजून काही ऑप्शन आहे का? हा तिसरा ऑप्शन काय, तुमच्याकडे जे पण या संदर्भात तुम्ही फॉर एक्झाम्पल रिसिप्ट आहे, फी भरल्याची रिसिप्ट आहे ती टाकली तुम्ही आणि तुमचं प्रोफाईल टाकलं, प्रोफाईल त्याची म्हणजे तुम्ही जे प्रोफाईल फॉर्म भरला ना, प्रोफाईल ते अपलोड केलं तरी चालते. हॉल तिकीट मला वाटतं बऱ्याच जणांचं काय येणारच नाही, काही जणांचं 27, 28, 29 एक्झाम त्यांचं येऊ शकतं मेन्सचे जे MPSC विद्यार्थी, पण बाकीच्या मुलांचं काय नाही आलं तर ह्या तुम्ही अपलोड करून टाका, अपलोड करा. आणि याच्याबद्दल काय करा, इथे एक कंप्लेंट रजिस्टर करून टाका. कुठे कंप्लेंट करा रजिस्टर, हे बघा इथे कंप्लेंट टाकायची यांची वेबलिंक ही रेडवाली, इथे जाऊन काय करा, कंप्लेंट टाकून द्या. आता बऱ्याच जणांनी टाकलं याच्या पहिले, पण त्यांनी रिप्लाय दिला नाहीये, इथे जाऊन कंप्लेंट टाकून द्या, सिम्पल, इथे लक्षात, हा इथे कंप्लेंट टाकायची. सो यासाठी तुम्हाला मी सांगितलं ही एवढीच माहिती भरायची, अगदी 5 मिनिटं लागतात. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप होतात ना त्यांनी पटकन भरून टाका, पटकन भरून टाका, नाहीतर काय होईल तुम्हाला एक्झाम ओव्हरलॅप होईल आणि तुम्ही अडचणीत याल, ही देऊ का ती देऊ, नंतर तुमचं कोणी ऐकून घेणार नाही बरं का. पटकन ज्यांच्या ज्यांच्या एक्झाम त्यांनी इथे जाऊन लगेच ते अपलोड करून द्यायचं आहे, माहिती भरायची आहे. सो आता इथे कोणासाठी डेट वाढली मग फायनल डेट 14 मे आज लास्टच आहे फॉर्म भरण्याची, फॉर्म भरता येणार नाही नंतर आज रात्री 12 पर्यंत. कुणासाठी 21 तारखेपर्यंत डेट वाढली आहे, 21 मे पर्यंत कुणाची डेट वाढली आहे, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप होतात त्या विद्यार्थ्यांना इथे माहिती भरण्यासाठी डेट वाढलेली आहे, बाकीच्यांसाठी वाढलेली नाही. Okay, that's it. Okay, so आता शेवटच्या टप्प्यात तुम्हाला मी सांगतो की आमची रिव्हिजन सेशन उद्यापासून चालू होणार आहे. Be ready for that. 11 ते 5 असणार आहे. एकदम कॉन्सन्ट्रेट होऊन सेशन ऐका, एखादी बुक नोटबुक घेऊन बसा, पेन घेऊन बसा. ज्या टॉपिकवर तुम्हाला वाटतं की मला म्हणजे शिकवणारी टीम तुम्हाला पूर्ण प्रॉपर IBPS पॅटर्नचे इम्पॉर्टंट टॉपिकच शिकवणार आहे आणि ते टॉपिक तुम्ही एवढे अभ्यासले आहेत, सो त्याच्याबद्दल काही शंका असेल तर तो टॉपिक म्हणून तुम्ही नोट पण घेऊ शकता काढून. सो रेडी राहा आणि शेवटच्या टप्प्यात जबरदस्त तयारी करा. मार्क ज्याचे वाढतील ना, काय एवढा एवढा कुटाणा करून ठेवलाय आपण, एवढा वेळ दिलाय आपण, पैसा वेळ दिलाय आपण, घरच्यांनी सुद्धा तुम्हाला वेळ दिलेला आहे. सो शेवटच्या टप्प्यात मार्क वाढवण्यासाठी प्रयत्न करा आणि हे मार्क वाढवण्यासाठी तुम्हाला जर टेस्ट दिला तर टेस्टमधून तुम्हाला कळेल ॲटलिस्ट की तुम्ही कुठे वीक आहात, कुठे कुठे स्ट्रॉंग आहात. बघा, ज्या टॉपिकला तुम्ही तुमची स्ट्रेंथ आहे तो टॉपिक परत करण्यात काही अर्थच नाही, मार्क वाढणारच नाही ना. मग तुम्ही म्हणता सर एवढा अभ्यास करतोय, एवढा अभ्यास करतो पण मार्क वाढत नाही. का वाढत नाही? कोणता वीक टॉपिक हे समजून घ्यायला पाहिजे ना. मग समजून घेण्यासाठी काय करावं लागेल, टेस्ट द्या, टेस्टमध्ये समजून घ्या. सपोज माझा मराठीचा समास मला समजत नाहीये, मग समासवरती इथे रिव्हिजन लेक्चर पण आहे किंवा समासचे लेक्चर बघा किंवा समास पुस्तकामधून वाचा आणि त्याची परत टेस्ट द्या.
टॉपिक वाईज टेस्ट आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल आहे. सो टेस्ट द्या तुम्ही आणि त्यातनं ग्रोथ करा, ग्रोथ करा, मार्क वाढले पाहिजे. सो हा शेवटचा टप्पा आहे, यात खूप जास्त मेहनत घ्या. बाकी Ignite Academy नेहमी तुमच्याबरोबर आहे. अगदी ॲड आल्यापासून तर नियुक्ती होईपर्यंत सगळ्या गोष्टींचे अपडेट आम्ही तुम्हाला देत असतो. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आयकॉन क्लिक करून ठेवा आणि कमेंट पण आम्हाला नक्की टाकत चला. सो संध्याकाळी एकदा मी लाईव्ह घेईल तुमच्यासाठी, 6 वाजता लाईव्ह घेतो मी, शेवटच्या टप्प्यातलाही लाईव्ह असेल, तिथे पण जॉईन करा नक्की. आणि काही प्रश्न असेल तर आमच्या टीमला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा ॲप डाउनलोड करून टेस्ट सिरीज लगेच जॉईन करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, ऑल the best सगळ्यांना, खूप जबरदस्त स्टडी करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.